सोन्याच्या दरात मोठी घसरण, झाले इतक्या हजारांनी स्वस्त. भारतात सोने आणि चांदी हे केवळ धातू नसून भावनांचे, परंपरेचे आणि संपत्तीचे प्रतीक आहेत. भारतीय संस्कृतीत हे धातू शतकानुशतके अनन्यसाधारण स्थान राखून आहेत. आजही एखाद्या कुटुंबात लग्न ठरल्याची बातमी समजली की पहिली आठवण येते ती सोन्याची. कारण सोनं म्हणजे प्रतिष्ठा, सुरक्षितता आणि वारसा. त्याचप्रमाणे चांदीदेखील दैनंदिन वापरातील भांडी, दागिने व धार्मिक विधींमध्ये महत्त्वाची भूमिका निभावत आली आहे. मात्र या परंपरागत धातूंच्या किमती म्हणजे चढउतारांचा अखंड खेळ. एखाद्या दिवशी अचानक किमती वाढतात तर दुसऱ्याच दिवशी त्यात मोठी घसरण होते. अशा स्थितीत ग्राहक, सोनार तसेच गुंतवणूकदार यांचे लक्ष सतत बाजारपेठेकडे लागलेले असते. गेल्या काही दिवसांपासून विशेषत लग्नसराईचा हंगाम सुरू असताना सोन्या चांदीच्या किमतींमध्ये मोठी घसरण झाल्याचे चित्र दिसत आहे. भारतीय बाजारात किमती सातत्याने कमी होत असल्यामुळे ग्राहकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. लग्नाच्या खरेदीसाठी तयारी करणाऱ्या कुटुंबांना ही घट म्हणजे मोठा दिलासा आहे. कारण गेल्या काही महिन्यात सोन्याच्या किमती आकाशाला भिडल्या होत्या आणि अनेकांनी खरेदी पुढे ढकलली होती. पण आता परिस्थितीत बदल झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. बाजारातील आकडेवारीनुसार चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक बावीस हजार आठशे एक्याऐंशी रुपयांवरून घसरत एक लाख बावीस हजार एकशे एकोणपन्नास रुपयांवर आला आहे. ही घट साधारण सातशे बत्तीस रुपयांची आहे. लग्नाच्या सीझनमध्ये ही किंमत घसरण अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण बहुतेक खरेदी याच काळात होते. बावीस कॅरेट, तेवीस कॅरेट आणि अठरा कॅरेट सोन्याच्या किमतींमध्येही घट नोंदवण्यात आली आहे. इंडियन बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनच्या इब्जा नुसार बावीस कॅरेट सोन्याची किंमत एक अकरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे, तर तेवीस कॅरेट सोनं एक लाख एकवीस हजार सहाशे साठ रुपयांवर व्यवहारात आहे. शिवाय चौदा कॅरेट सोनं एकाहत्तर हजार चारशे सत्तावन्न रुपयांपर्यंत खाली आले आहे. या सर्व आकडेवारीतून स्पष्ट होते की सोन्याच्या किमतीत गेल्या आठवड्यापासून सातत्याने घट होत आहे. या घसरणीचा सर्वात मोठा फायदा सर्वसामान्य ग्राहकाला होत असून.
ज्वेलर्स देखील विक्री वाढल्यामुळे समाधानी आहेत. कारण किमती वाढल्यावर ग्राहक दागिन्यांची खरेदी कमी करतात किंवा पुढील काळाची वाट पाहतात. पण किमती कमी झाल्या तर मागणी वाढते आणि बाजारात चैतन्य निर्माण होते. चांदीच्या बाजारात सुद्धा असाच कल दिसून आला आहे. चांदीचा दर कालच्या तुलनेत चार हजार चारशे पासष्ट रुपयांनी घसरला आहे. चौदा नोव्हेंबर रोजी चांदीचा दर एक लाख एकोणसाठ हजार तीनशे सदुसष्ट रुपयांवर होता, मात्र त्यात तब्बल सात हजार नऊशे ब्याण्णव रुपयांची घट नोंदवली गेली आहे. चांदीमध्ये झालेली ही मोठी किंमत घसरणही खरेदीदारांना आकर्षक वाटत आहे. धार्मिक साहित्य, लग्नातील भेटवस्तू, चांदीची नाणी आणि दागिने असे विविध प्रकारच्या वस्तू चांदीत केल्या जात असल्यामुळे याची मागणी कायम असते. सोन्या चांदीच्या किमती कमी झाल्याचे एक कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली, भू राजनैतिक तणाव आणि आर्थिक अस्थिरता. जगभरातील गुंतवणूकदार आर्थिक अस्थिरतेच्या काळात सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून सोन्याकडे वळतात. तथापि, परिस्थिती स्थिर होताना किंवा डॉलर मजबूत झाल्यावर सोन्याच्या किमतीत घट येऊ शकते. डॉलरचा दर सोन्याच्या किमतीशी जोडलेला असल्यामुळे तो कधी कमजोर तर कधी मजबूत होतो आणि त्याचा थेट परिणाम सोन्याच्या किमतीवर दिसतो. जेव्हा डॉलर कमजोर होतो तेव्हा इतर देशांतील गुंतवणूकदारांसाठी सोने तुलनेने स्वस्त होते आणि मागणी वाढते. उलट डॉलर मजबूत झाला तर सोन्याची किंमत कमी होते. दोन हजार पंचवीस वर्षाची सुरुवात सोन्याच्या बाजारासाठी अत्यंत रोचक ठरली आहे. कारण डिसेंबर एकतीस रोजी सोन्याचा दर अंदाजे पंचाहत्तर हजार रुपये होता. त्यापेक्षा आता तो वाढत वाढत सुमारे एक लाख बावीस हजारांपर्यंत पोहोचला आहे. याचा अर्थ असा की वर्षभरात गुंतवणूक करणाऱ्यांना मोठा परतावा मिळाला आहे. गुंतवणुकीसाठी स्थिर पर्याय म्हणून सोनं नेहमीच लोकप्रिय राहिलं आहे. आर्थिक अनिश्चिततेत, नोक्या, महागाई यांसारख्या मुद्द्यांमुळे सोन्यात गुंतवणूक सुरक्षित मानली जाते. त्यामुळे जगभरातील गुंतवणूकदार, व्यापारी, केंद्रीय बँका आणि मोठ्या वित्तीय संस्था सोने खरेदी करतात. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हकडून व्याजदरांमध्ये कपात होण्याची शक्यता चर्चेत आली की सोन्याची बाजारमूल्ये वाढतात. कारण व्याजदर कमी झाले तर गुंतवणूकदार बाँड्स आणि इतर साधनांमधून पैसा काढून सोन्यात टाकतात. त्यामुळे मागणी वाढते आणि भाव वाढतात. केंद्रीय काही डॉलरऐवजी सोने साठवण्याला प्राधान्य देत आहेत.
डॉलरवरील अवलंबन कमी करण्याचा प्रयत्न अनेक देश करत आहेत आणि त्यामुळे सोने अधिक प्रमाणात खरेदी केले जात आहे. भारतामध्ये आयबीजेए दररोज दोन वेळा सोन्याचे दर जाहीर करते, दुपारी बारा वाजता आणि सायंकाळी पाच वाजता. या दरांवरून देशभरातील सोन्याच्या किंमती ठरतात, परंतु प्रत्येक शहरातील सोनार त्यामध्ये स्वतःचे मेकिंग चार्जेस आणि काही अतिरिक्त खर्च जोडतात. त्यामुळे आयबीजेएच्या किमती आणि बाजारातील किमती यामध्ये साधारण एक हजार ते दोन हजार रुपयांचा फरक असतो. शिवाय सोनं खरेदी करताना ग्राहकांना तीन टक्के जीएसटीही द्यावा लागतो. या सर्व गोष्टींचा विचार करता खऱ्या अर्थाने सोन्याची अंतिम किंमत थोडी वाढते. गेल्या काही दिवसांत सोन्यात चांदीच्या बाजारात जी घसरण दिसत आहे ती कित्येक कारणांमुळे येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील बदलणारे निर्देशांक, आर्थिक मंदी, जागतिक तणाव, अमेरिकेच्या व्याजदरांविषयीची अनिश्चितता, डॉलरचा दर, तेलाच्या किमती, जागतिक चलनवाढ आणि केंद्रीय बँकांचे सोन्याचे साठे ही सर्व कारणे सोन्याच्या किमतीवर प्रभाव टाकतात. त्यामुळे एका दिवसात किंमत वाढणे किंवा कमी होणे हे नित्याचे झाले आहे. गुंतवणूकदारांसाठी हे दिवस संधीचे मानले जात आहेत, कारण किंमती कमी असताना सोने खरेदी करणे हे दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरते. सोन्यात गुंतवणूक करण्याचे अनेक मार्ग आज उपलब्ध आहेत. Jewellery, gold bar, gold coin, digital gold, gold E T F, sovereign gold bonds, gold mutual fund इत्यादी. प्रत्येक पर्यायाचे फायदे तोटे वेगळे असतात. परंतु दीर्घकालीन गुंतवणुकीत सोनं हा नेहमीच सुरक्षित पर्याय राहिला आहे. आर्थिक तज्ज्ञांच्या मते भविष्यातही सोन्याच्या किमतीत चढउतार राहतील. जागतिक परिस्थिती बदलत आहे, महागाई वाढत आहे, डॉलरची स्थिती अनिश्चित आहे. अशा वेळी गुंतवणूकदारांचा विश्वास सोन्यावर अधिक प्रमाणात टिकून आहे. चांदीची भूमिका देखील कमी नाही. औद्योगिक उत्पादन, इलेक्ट्रॉनिक्स, मेडिकल उपकरणे आणि अनेक तांत्रिक साधनांमध्ये चांदीचा मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्यामुळे तिची मागणी भविष्यातही वाढत राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भारतीय ग्राहकांसाठी सध्याची किंमत घसरण आनंददायी आहे. विशेषतः लग्नसराईच्या काळात लाखो लोक दागिने खरेदी करतात. अनेक कुटुंबांसाठी दागिने म्हणजे सांस्कृतिक वारसा, तर काहींसाठी आर्थिक सुरक्षा. अशा वेळी कमी झालेल्या किमती खरेदीस प्रोत्साहन देतात आणि बाजारात उत्साहाचे वातावरण निर्माण होते.
सोन्या चांदीची बाजारपेठ ही नेहमीच गुंतागुंतीची राहिली आहे. जागतिक अर्थव्यवस्था, राजकारण, चलनबदल आणि गुंतवणूकदारांची मानसिकता या सर्व घटकांचा या बाजारावर सूक्ष्म परिणाम होतो. परंतु सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचे म्हणजे सध्या किमती कमी आहेत आणि खरेदीदारांना मोठा दिलासा मिळत आहे. पुढील काही दिवसात परिस्थिती कशी बदलते यावरच बाजाराची दिशा अवलंबून राहील. मात्र सद्यस्थिती लक्षात घेतली तर सोन्या चांदीच्या बाजारात आलेली घसरण ग्राहकांसाठी फायदेशीर ठरत आहे आणि गुंतवणूकदारही सावधपणे संधीचे सोनं करण्याचा प्रयत्न करत आहेत.